आजकालची मानवी प्रवृत्ती आणि डळमळीत होत चाललेली नातीगोती या दृश्यावरती थोडंसं काही आपल्या मनापर्यंत. पहा, आजकाल समजा एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला अशी बातमी आजकाल आपण मोबाईलवरनं नातेवाईकांमध्ये नक्की देत असतो. अर्थात दिलीही पाहिजे. फक्त मृत्यूचीच नाही, मी तर म्हणतो प्रत्येक गोष्ट या मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये एकमेकांच्या नात्यांमध्ये असलेल्या व्यक्तींनी एकमेकांशी SHARE कराव्यात. आणि मग फक्त मृत्यूची बातमी जेव्हा आपण कळवतो तेव्हा तिकडून आपल्याला आवाज येतो, हो पाहतो आता गाडी कोणती मिळते, आणि अगदी नाही मिळाली ना तरी मी निघतोच आहे, प्रायव्हेट कार करून निघतो. प्रचंड आपुलकी, प्रचंड प्रेम दाखवलं जातं. वास्तविक पाहता जो मृत्यू पावलाय ना, म्हणजे ज्याने आता हे जग सोडून तो गेलाय दुसऱ्या प्रवासाला, त्याला तुम्ही कितीही तातडीने निघून येऊन, अगदी प्रायव्हेट कारचा खर्च करून येऊन किंवा यथोचित जवळ डिस्टन्स असेल तर योग्य ते गाडी मिळवून तिथे हजेरी लावण्यात तसं पाहिलं तर त्या मरण पावलेल्या व्यक्तीसाठी तुम्ही काहीच करत नाही आहात. त्याच्यासाठी करण्याची वेळ तर निघून गेलेली आहे. त्याचा एकदा शेवटचा श्वास संपला की मग त्याच्यासाठी कुणीही कितीही काहीही करणं, कितीही प्रेमाने बोलणं, त्याच्याविषयी कितीही आपुलकी दाखवणं, तो गेल्यानंतर रडण्याचा आकांत करणं, आक्रोश करणं, या गोष्टींना शून्य महत्त्व. मग महत्त्व नक्की कशाला आहे? अरे, जर तुमचे नातेवाईक म्हणून तुम्ही जर म्हणवून घेता ना, तर मग असा फोन आल्यानंतरच धावत जाण्याची प्रवृत्ती दाखवण्यापेक्षा तो जिवंत असताना त्याला अधूनमधून कधीतरी कॉल करणं, त्याला अधूनमधून कधीतरी भेटायला जाणं, त्याचं हसणं, त्याचं बोलणं, त्याच्याकडे काही जर विनोदी प्रवृत्ती असेल तर त्याचा आस्वाद घेणं, त्याच्याकडे कोणत्या एखाद्या विषयातली विद्वत्ता असेल तर त्याच्याकडून थोडंफार ज्ञानाचे कण घेणं, अगदी ह्या गोष्टी सोडून द्या, पण त्याला थोडा तरी वेळ देणं तो जिवंत असताना, या गोष्टीला महत्त्व आहे. परंतु आज ते लोप पावत चाललेलं आहे.
मी हजारदा सांगितलं आहे माझ्या मोटिवेटिंग व्हिडिओमध्ये, माझ्या अनेक स्टेज शोमधनं, की मला एक वाक्य खूप छान आवडतं. Nobody is busy and so busy throughout the 24 hours of a day. Always it is a matter of priority. म्हणजे तुम्ही कितीही बिझी असू द्या हो, पण तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, तुमचे जवळचे संबंध असलेली माणसं यांच्यासाठी जर तुमच्याकडं या बिझी शेड्यूलचंच कारण असेल न भेटण्याला, तर मग अशा माणसांनी मृत्यू पावल्यानंतरसुद्धा धावत पळत खूप मोठी आपुलकी दाखवण्याचा प्रयत्न करत त्या ठिकाणी लावण्यासाठी म्हणून हजेरी लावायची आणि मग रिस्पॉन्सिबिलिटीज नक्की काय आहेत त्या क्षणानंतरच्या त्या सगळ्या विसरून लगेच 2 तासात तिथून पोबारा करायचा, ह्या गोष्टी काहीही उपयोगाच्या नाही आहेत. याच्याने कधीही कोणतीही नाती बळकटी घेऊ शकत नाहीत. कोणत्याही नात्यांचा पाया असं वागण्यामुळं भक्कम राहील अशा जर भ्रमात तुम्ही असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. पहा मित्रांनो, अशी बातमी समजल्यानंतर धावपळ करण्यात, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तिथं येऊन खूप मोठं दुःख दाखवण्यापेक्षा आजच तुमच्या जवळचे जितके लोक आहेत तितक्यांशी तुम्ही मोबाईलवरती संवाद सुरू करा. अरे काय, कसा आहेस, कशी आहेस ग तू, काय औषध पाणी तुझं व्यवस्थित चालू आहे, गोळ्या घेतेस ना? एखादी वरिष्ठ घरातली स्त्री असेल तर तिला आपण हे विचारणं आपलं आद्य कर्तव्य बनतं. अशा वरिष्ठांनी त्यांच्याकडे असलेल्या लहानग्यांना कधीतरी, आजकाल त्यांच्याकडे पण मोबाईल आहे, कॉल करणं आजकाल अगदी अशिक्षित माणसाला पण जमतं, नंबर कुणाकडनंही सेव्ह करून घेता येतात घरातल्या. 1 मिनिट आपल्या लहानग्यांशी पण त्यांनासुद्धा बोलावंसं वाटलं पाहिजे. यांनाही आनंद होईल लहानग्यांना, अरे वा, आपली काकी, आपली मावशी, आपली आत्या, आपली ओळखीची ती, आपल्या परिचयातली ती वरिष्ठ स्त्री आज आपली आपुलकीने चौकशी करते, 1 मिनिट का होईना तिने बिचारीने आपल्याला फोन केला. हे खरं सुखद वागणं आहे. Traffic should be always both way traffic. One way ट्रॅफिकमध्ये तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिकचा नियम, दंड नक्की होणार. आजकाल तर मॉडर्नायझेशन झालेलं आहे सगळं. CCTVवरती तुमची इमेज कॅच होते, गाडीचा नंबर कॅच होतो आणि डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर मेसेज येतात. हे जितकं तत्परतेने घडतंय ना आज टेक्नॉलॉजीच्या युगात, हेच पूर्वी घडायचं माणसा माणसांच्या नात्यांमध्ये. एखाद्याचं दुःख पाहिलं की धावत माणूस जायचा. तेव्हा तर वाहनंसुद्धा नव्हती. सायकलवर टांग मारायचा आणि 20-20, 25 किलोमीटर जाऊन त्या नातेवाईकाकडे पोहोचायचा. आणि आज एखाद्याच्या घरात मृत्यू झाल्यानंतर धावत येणारी माणसं, ती गर्दी, हे सगळं सरून गेलं की नंतर मात्र कोणतंही खेडेगाव घ्या, गाव घ्या, शहर घ्या, नातेवाईकांमध्ये वेगळ्या प्रकारची चर्चेला ऊत येतो. अगं पाहिलं का, तिच्या सुनेच्या डोळ्यातनं एक टिपूस पण नाही पडलं. तो मुलगा येऊ शकला नाही वाटतं. म्हणजे बघा या कुटुंबाला किती पैसा महत्त्वाचा आहे. चक्क वडिलांच्या दहनविधीला मुलगा वेळ नाही म्हणून फोन करतो. अगं कळलं का, शेजारपाजारचं कोणीच आलं नव्हतं. म्हणजे ह्या अशा फालतू चर्चांना इतका ऊत येतो की बस. पाहिलं ती व्यक्ती कशी रडत होती, अगं कधीतरी दिसली का आपल्या त्यांच्या घरी आलेली, असे टोमणेही ऐकायला मिळतात. मग असं जर ऐकायचं नसेल, अशी चर्चा कोणाला करू देण्याचा मौका द्यायचा नसेल, टाळ्या वाजवण्याची कुणालाही संधी द्यायची नसेल, तर मग आपली नाती, आपली मैत्री, आपली ओळखीची नाती, मग ती रक्ताची असो, मानलेली असो, तुम्ही या रस्त्यातनं चालता चालता निर्माण झालेली नाती असोत, मग अगदी मनाच्या जवळची असो अगर लांबची असोत, पण जिथं म्हणून हे नातं असं एक शीर्षक येतं, असं टायटल ज्याला चिटकतं, ते प्रत्येक गोष्ट आपण सांभाळणं हे आपलं कर्तव्य बनतं. आणि ऑफकोर्स ज्या अपेक्षा आपण लोकांकडनं करतो त्यामध्ये प्रथम आपण पावलं उचलली तर ते छान वाटतं. म्हणूनच हा प्रयत्न स्वतःपासून आपण आजच सुरू करूयात. जो माणूस जातो त्या माणसाच्या फक्त आठवणी शिल्लक राहतात. तो माणूस गेल्यानंतर तिथे जाऊन खूप मोठ्या प्रेमाचे उसासे टाकणं, आक्रोश करत रडणं, किंवा मला खूप मोठं दुःख झालं, अरे आता त्याच्यासारख्या आठवणी येत राहतील वगैरे वगैरे मन मोकळ्यापणाने बोलणं याला काहीही अर्थ नसतो. त्याच्याऐवजी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही जितकी मनापासून एखाद्याची 1 मिनिट 2 मिनिट का होईना चौकशी करू शकता, जितकं म्हणून तुम्ही त्याच्या भोवती राहू शकता, त्याला भेटायला येऊ शकता, वेळात वेळ काढून त्याच्यासाठी थोडा वेळ तुम्ही राखून ठेवू शकता, या गोष्टी जर तुम्ही करू शकलात तर त्या माणसाला सुद्धा आनंद आहे आणि तुम्हाला सुद्धा नंतर असं नाटकी वागत राहिल्याचं शल्य बोचणार नाही. अर्थात शल्य बोचणारी माणसं आज तीही दुर्मिळ झाली आहेत जगामध्ये. कोणत्या गोष्टीचं शल्य वाटणं हा पण आता एक इतिहासकालीन गोष्ट होत राहिली आहे.
खेद वाटतो, या मानवी मानवी मनांमध्ये इतकं अंतर पडत चाललेलं आहे, इतकी मोठी दरी पडत चाललेली आहे की कितीही प्रयत्न केला तरी ही दरी कमी होईल का नाही ही शंका आहे. तरी पण मी मात्र प्रयत्नवादीच राहीन. सतत या समाजासाठी, या समाजाला काहीतरी असं सांगण्यासाठी मी मात्र नेहमीच प्रयत्नशील असणं याचा मला आनंद वाटतो. मित्रांनो, चला, जी काही तुम्हाला असं वाटतं की काही माणसं तुमची बरेच दिवस बरेच महिने संपर्कात नाही आहेत, अशा लोकांना ॲटलिस्ट एक कॉल करूयात, त्यांच्याशी बोलूयात. अशी एक 10-5 माणसांची यादी करूयात. त्या यादीनुसार भले तुम्ही रोज 2-4 मिनटं 5 मिनटं असा वेळ काढून दोघा तिघांना फोन करा. एका आठवड्यात बघा तुम्ही 20-25 लोकांना आनंद देऊ शकता. तसं खूप साधं आणि सोपं गणित आहे हो. वाया जाणारा आपला वेळ आपण खूप वाया घालवतो. कितीतरी मोबाईलवर आपण नको त्या गोष्टी बघण्यात कितीतरी वेळ वाया जातो. नको त्या सिरियल्स बघण्यात आपण टीव्हीसमोर तासन तास 45 मिनटं बघत राहतो. क्रिकेटच्या मॅचेस आल्या की आपण दिवस दिवस टीव्हीसमोरून हलत नाही. खेळाची गोडी असावी, आवड असावी, खूप मोठं पॅशन असावं, क्रिकेटच्या मॅच बघाव्यात, कबड्डी पहा, फुटबॉल पहा, पण त्या करतानाच या गोष्टी ज्या तुम्हाला अतिशय किरकोळ अशा वाटतात आणि म्हणून तुम्ही त्या विसरून गेला आहात, त्या गोष्टींनासुद्धा खूप महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. चालती बोलती माणसं एकदा ढगाआड गेली की नाही हो, काही नाही राहत, काही राहत नाही. त्यांच्यानंतर त्यांचे गोडवे गाणं, त्यांच्या आठवणीत तुम्ही कितीही रमलात, त्यांच्या तस्विरी भिंतीवर लावल्यात, चंदनाच्या फुलांचे हार आणून घातलेत, दर महिन्याला अगदी मासिक श्राद्ध घातलं, वार्षिक श्राद्ध घातलं, त्यांच्या नावाने दानधर्म केलात, it's of no use at all. म्हणूनच जोपर्यंत माणसं आहेत ना तोपर्यंत थोडंसं त्यांच्याशी संवाद साधा. आता पहा, अगदी अशी उदाहरणं दिसतात मोठमोठ्या शहरात. नातीगोती आहेत, घरं जवळ आहेत, अगदी बंगले जवळजवळ घेतलेत का तर आपल्याला पुढे एकमेकांकडे येता जाता यावं, निवृत्तीनंतरचं आपलं जीवन चांगलं जावं, अशा इच्छेने फ्लॅट्स, बंगले नातेवाईक एकमेकांच्या जवळ घेतात आणि कुठेतरी काहीतरी बिनस्त फालतू कारणावरनं आणि मग एकमेकांच्या घराची तोंडं बघणं बंद होतं. कशासाठी हो ही फुगलेली गाल, कशासाठी हे रुसवे फुगवे? अहो हे घेऊन नाही जाता येत. आणि घेऊन गेलात ना तुम्ही हे रुसवे फुगवे, तर एकतर आधीच आता गेल्यानंतर कोणी कोणाला आठवण काढत नाही, जिवंत आहे तोपर्यंत कोणी कोणाला विचारेनसं झालंय, तर तुमची गेल्यावर काय आठवण निघणार हो? मग वेळीच आपल्याला सावध व्हायला हवं ना.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सारांश इतकाच आहे की कोणीही आपल्या कुटुंबातलं, ओळखीचं, मैत्रीतलं, कोणीही परिचयातलं तो ढगाआड गेल्यानंतर मिळालेल्या निरोपानंतर धावपळ करत तिथं जाऊन त्याचं मुखदर्शन मला मिळेल का नाही याच्यासाठी प्रायव्हेट गाड्या खर्च करणं, आटापिटा करणं, हे करण्यापेक्षा तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या भेटीगाठी आपल्याला कशा आणि कधी कधी घेता येतील हा विचार नक्की करत करत जगणं, यामध्ये खरं माणूसपण आहे. आणि खरं माणूसपण घेत जेव्हा आपण जगतो ना, तेव्हाच अरे क्या इंसान था वो, अरे क्या उसका जीने का तरीका था, असं म्हणून तुम्हाला कुठेतरी दोन पाच माणसं तरी नक्की तुमची आठवण काढतील आणि नक्की त्यांच्या पापण्यांवरती कुठेतरी एखादा अश्रूचा थेंब नक्की चमकून जाईल. चला, आजच सुरुवात करूयात. सहज एक विचार मनात डोकावला आणि तो तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवावा असा वाटला, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. 7880 व्हिडिओकडे वाटचाल.